महात्मा फुले कृषी विद्यापीठ पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांचा कारनामा चव्हाट्यावर. विद्यापीठातील पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याचा मनमानी कारभार, ग्राहकास उर्मटपणे व बेशिस्तपणे बोलणं, त्या भागवतच्या मनमानीला कुलसचिव लावणार का चाप? महात्मा फुले कृषी विद्यापीठ मालकीचा पेट्रोल पंपावर चाललेला मनमानी व अनागोंदी कारभारामुळे ग्राहक हैराण झाले असून अनेक वेळा पेट्रोल पंपाच्या ड्युटीमध्ये बदल करणं, ग्राहकांना अरेरावी करणं, दोन मशीनद्वारे पेट्रोल वितरण होत असताना केवळ एकाच पंपाने पेट्रोल वितरित करणं, कंत्राटी कर्मचाऱ्यांना विद्यापीठाकडून वेतन देत असतानाही ड्युटीमध्ये टाइमपास करणं, एकच कर्मचारी अनेक वेळा पेट्रोल वितरित करत असताना दुसरा टाइमपास करत असल्यामुळे याचा नाहक त्रास ग्राहकांना रांगेत पेट्रोल घेताना सहन करावा लागतो. याबाबत अनेक वेळा ग्राहकांना अरेरावी कंत्राटी पेट्रोल वितरक दुचाकी चारचाकीमध्ये डिझेल पेट्रोल भरताना करत असल्याचं अनेक वेळा निदर्शनास येऊन देखील विद्यापीठ कर्मचारी भागवत हा या प्रकरणात पाठीशी घालतात. अनेक वेळा चहा पाण्यासाठी हॉल्ट घेतला जातो. सदर भागवत हा कर्मचारी स्वतः या प्रकरणी उपस्थित असताना अशा प्रकारे ग्राहकांची कुचंबना करण्याचं काम भागवत यांच्याकडून होतंय. पंपावरील CCTV footage इतरत्र वळवल्यामुळे सत्यता दिसून येत नाही. ऑइल विक्री, डिझेल, पेट्रोल यांच्या विक्री वितरणामध्ये तफावत असून पेट्रोल पंपावरील महिलांचे टॉयलेट कायमचं बंद ठेवलं जातं, तर पुरुषांना पेट्रोल पंप परिसरात शौचालयाचं नसल्याचं कुचंबणा होतीये. या सर्व परिस्थितीमध्ये भागवत यांच्याकडून भ्रष्टाचार होत असून याला कामगार कल्याण अधिकारी यांनी देखील विचारणा केली होती. परंतु मुजोर असलेले भागवत कुलसचिव कुलगुरूसह कोणालाच दाद देत नसून त्यांच्या कार्यकाळातील भ्रष्टाचाराची चौकशी करणं आवश्यक असून सर्व घटना उघड होतील. भागवत हे बेजबाबदारीने काम करत असून जवळपास महिनाभरापासून विद्यापीठ पंपावरील साधे पेट्रोल वितरित होत नाही व ग्राहकांना सक्तीने पॉवर पेट्रोल भरावं लागतंय. कर्मचाऱ्यांच्या मनमानी व वितरणातील दुरवस्था याबाबत लवकरात छत्रपती संभाजीनगर विक्री अधिकारी यांना लेखी तक्रार करून या HP पंपाच्या तपासण्या किती वेळा झाल्या हे देखील माहिती घेण्यात येणार आहे. पंपावरील सगळा गैरप्रकाराबाबत व भ्रष्टाचाराबाबत वाचा फोडणार असून कुलसचिवांना लेखी तक्रार करणार आहे. गेल्या महिन्यापासून राहुरी कृषी विद्यापीठातील पेट्रोल पंपावर पॉवर पेट्रोल ग्राहकांना सक्तीनं दिलं जात आहे. एक महिन्यापासून बंद पडलेला मशीन रिपेअरिंग करण्यासाठी विद्यापीठाकडे पैसे अजूनही अजून एक महिन्यापासून बंद पडलेला मशीन रिपेअरिंग करण्यासाठी विद्यापीठाकडे पैसे असूनही जाणून बुजून पॉवर पेट्रोल या पंपावर विक्री केले जात आहे. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.